नमस्कार शेतकरी मित्रांनो, Yuva Shetkari या आपल्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आजचा व्हिडिओ टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे की टोमॅटोमध्ये सध्याच्या वातावरणामध्ये, कारण आता वातावरण खूप सातत्यानं बदलत आहे, या वातावरणामध्ये जे प्रॉब्लेम्स येत आहेत ते प्रॉब्लेम्स कशा पद्धतीने टॅकल केले पाहिजे, त्या प्रॉब्लेम्सवरती आपण काही सोल्युशन घेऊ शकतो, या सगळ्याच गोष्टी आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी एक गोष्ट, जर व्हिडिओतली माहिती आवडली तर आपल्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायचंय, जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करायचंय आणि व्हिडिओला लाईक करायचंय. मित्रांनो, अतिशय महत्त्वाची गोष्ट, सध्याच्या या सिच्युएशनमध्ये शेतकऱ्यांच्या पानांच्या वाट्या होत आहे. नेमकी हे काय आहे मित्रांनो? पहिली गोष्ट अशी, पानांच्या वाट्या होत असतील तर हा असू शकतो थ्रिप्सचा प्रादुर्भाव, म्हणजेच आपल्या पिकामध्ये थ्रिप्सचा अटॅक असू शकतो. जर पांढरी माशी, ॲफिड्स, जॅसिड्स यांचा अटॅक नसेल तर असू शकतो पोटॅश आणि फॉस्फरस डिफिशियन्सी. या दोन गोष्टी शेतकऱ्यांनी इथं चेक करून घेणं अतिशय गरजेचं आहे. यामध्ये पहिली दोन गोष्टी सांगतो, या दोन गोष्टींच्या माध्यमातून शेतकरी येणाऱ्या ह्या प्रॉब्लेम्सवरती अतिशय सविस्तररित्या टॅकल करू शकतो आणि प्रॉब्लेम्सवरती नियंत्रण सुद्धा भेटवू शकतो, कारण Yuva Shetkari तुमच्यासोबत आहे. मित्रांनो, महत्वाची गोष्ट अशी की हे करताना तुम्हाला वापरायचं आहे पाटील बायोटेकचं अरेना गोल्ड, कारण व्हायरसवरती अतिशय चांगलं प्रोडक्ट आहे. हे वापरताना वापरायचं आहे 500 ग्रॅम प्रति एकर या हिशोबाने, म्हणजे 200 लिटरच्या टिपासाठी 500 ग्रॅम वापरायचं आहे. त्याचसोबत मित्रांनो तुम्हाला वापरायचं आहे एक चांगलं इन्सेक्टिसाइड. जर वापरलं तर वापरा UPL कंपनीचं अपाची. अपाची वापरताना वापरायचं 160 ग्रॅम प्रति एकर आणि त्याचसोबत शेतकरी मित्रांनो तुम्हाला वापरायचं आहे एक चांगलं पोषक अमिनो ऍसिड युक्त इसाबियनचा वापर आता आपण इथं करणार आहोत 500 ml आणि या तिघांची एकत्रित फवारणी तुम्हाला आपल्या टोमॅटो या पिकावरती घ्यायची आहे, जेणेकरून व्हायरसचा जो अटॅक होतोय तो अटॅक थांबेल आणि पिकाच्या जोमदार वाढीसाठी आपलं जे टॉनिक आहे ते इथं सपोर्ट करेल. त्यानंतर दुसरी गोष्ट अशी की वापरताना ड्रिप ऍप्लिकेशन देताना आपल्याला द्यायचं 0 48 47 ही इंडिकेम कंपनीची ग्रेड एकरी 3 किलो आणि त्या इंडिकेमच्या ग्रेड सोबत आपल्याला वापरायचं आहे ऑर्चिडचं कॉम्बिफर्ट हे मायक्रोन्यूट्रिएंट, कारण दोन्ही प्रोडक्ट अतिशय जबरदस्त आहे म्हणून आपल्याला इथं रिकमेंड करण्यात आलेले आहे. या दोन्हींचा वापर जेव्हा तुम्ही इथं करणार आहात अतिशय जबरदस्त रिझल्ट तुम्हाला भेटतील. तुमचा जे म्हणजे पानं वाकडे होत आहे ते पानं सातत्यानं वाकडे होणार नाही किंवा वाकडे होणारच नाही, याची शाश्वती Yuva Shetkari channel मार्फत आपल्याला देता येते. Because of की ज्या फॉस्फरस पोटॅश डिफिशियन्सी आहे ते आपण फॉस्फरस पोटॅश दिल्यामुळे कमी होत आहे. आणि दुसरी महत्वाची गोष्ट, जर व्हायरसचा प्रादुर्भाव असेल तर एका चांगल्या स्प्रे मार्फत आपण त्याचा कंट्रोल सुद्धा इथे मिळवणार आहोत. या दोन गोष्टी शेतकऱ्याला इथं करणं अतिशय गरजेचे आहे.
त्यानंतर दुसऱ्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम येतोय की पिकामध्ये क्रॅकिंग जाते. तर पिकामध्ये क्रॅकिंग जात असेल तर आपण मागे एक स्प्रे सांगितला होता शेतकऱ्याला की यारा या कंपनीचं जे स्टॉप it मार्केटमध्ये भेटतं, ज्याच्यामध्ये कॅल्शियम ऑक्साईड 11% येतं, तर हे याराचं स्टॉप it जे आहे हे स्टॉप it वापरा ना शेतकरी मित्रांनो. 500 ml वापरायचंय 200 लिटरच्या टिपासाठी. त्यासोबत तुम्हाला चिलेटेड बोरॉन वापरायचंय किंवा त्यांचं बॉट्रॅक हे येतं हे वापरा, दोन्हीपैकी एक वापरायचंय तुम्हाला 100 ग्रॅम. ठीक आहे, 100 ग्रॅम हे घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बाविस्टीन नावाचं बुरशीनाशक वापरा, जेणेकरून फळाला शायनिंग आणि चकाकी सुद्धा येणार आहे. मग ह्या गोष्टींची काळजी घेऊन हा स्प्रे तुम्ही दिला तर तुमची क्रॅकिंग 100% दूर होईल आणि येणारी क्रॅकिंग सुद्धा थांबेल, जेणेकरून आताच्या या भावामध्ये आपला जास्त तोटा होणार नाही, ही काळजी शेतकऱ्यांना घ्यायची. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट, बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा पाला खराब होत आहे, त्यांना एकच गोष्ट सांगेल, दोन्ही स्प्रे करताना दोन्ही बाजूने स्प्रे करा आणि स्प्रे करताना एक चांगलं सिस्टमिक फंगायसाईडचा स्प्रे करा. रिकमेंड असेल नेटिओ किंवा अँट्रोकॉल प्लस इम्प्रेशनचा जरी स्प्रे केला अतिशय चांगला रिझल्ट भेटतो, अँड एलियट प्लस अँट्रोकॉलचा स्प्रे केला तर चांगला रिझल्ट भेटतो. फक्त एक गोष्ट शेतकऱ्यांना काळजी घ्यायची की स्प्रे करताना हा दोन्ही बाजूंनी जर केला गेला असेल तर डबल रिझल्ट आपल्याला बघायला भेटतो आणि जो पाला खराब होतो तो पाला खराब होणं सुद्धा थांबला जातो, ही गोष्ट शेतकऱ्यांना लक्षात घ्यायची. तिसरी गोष्ट आणि अत्यंत महत्वाची गोष्ट की फुगवण होत नाही. फुगवण होण्यासाठी काय केलं पाहिजे? शेतकऱ्याच्या प्रश्नाचं उत्तर देताना मी सांगतो, तुमचा पाला गेलेला असेल तर या दोन फवारण्या तुम्हाला करायच्या आहे, फुगवण 100% भेटेल. पहिली गोष्ट आहे, नाशिकमधील एका शेतकऱ्यानं बनवलेलं प्रोडक्ट आहे. प्रोडक्ट ऑर्डर करायचं असेल तर खाली जो नंबर तुम्हाला स्क्रीनवरती दिसतोय त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करा. मित्रांनो, मी तुम्हाला गॅरंटीने सांगतोय, स्प्रे केल्यानंतर 48 तासांमध्ये जो रिझल्ट आहे तो तुम्हाला डोळ्यांनी दिसतो. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे एका शेतकऱ्यानं डेव्हलप केलेलं प्रोडक्ट आहे, प्राऊड ऑफ that. Because महत्वाची गोष्ट की शेतकरी सुद्धा काय करतोय, प्रोडक्ट डेव्हलप करतोय, माहित नाही काय, बट जितकं माहिती आहे त्यामध्ये फॉलिक आहे, ह्युमिक आहे, क्लोरोफिल आहे, बट हिडन कंटेंट सुद्धा त्यामध्ये असतील. आणि त्याचा फायदा म्हणजे असा की शेतकऱ्यांना त्याचा फायदा होतोय. जेव्हा आपण आपल्या ह्या प्लॉटवरती वापरला, अतिशय जबरदस्त फुगवण होऊन झाली. याच्यामध्ये वापरताना तुम्ही जर कॉम्बिफर्ट प्लस 22चा आणखी स्प्रे घेतला आणि हाच मी सांगितलेला स्प्रे जर तुम्ही एकत्र घेतला, विस्टार वापरायचा आहे, विस्टार वापरताना 50 ml प्रति एकर म्हणजे 200 लिटरच्या टिपासाठी वापरायचा आहे. त्यामध्ये तुम्हाला 22 500 ग्रॅम घ्यायचं आहे आणि सोबत तुम्हाला कॉम्बिफर्ट 200 ग्रॅम घ्यायचं आहे. आणि याची एकत्रित फवारणी आपल्या टोमॅटो या पिकावरती केली तर मी गॅरंटीने सांगतोय की त्या 48 तासामध्ये तुम्हाला आपल्या पिकावरती जबरदस्त फुगवण बघायला भेटेल. दुसरी गोष्ट सांगताना एकतर एझिटेक नावाचं CPPO तुम्हाला वापरायचं आहे 500 ml, प्रमाण खूप वाढवलंय तरी वापरायचं आहे. <clears throat> 500 ml एझिटेक घेतल्यानंतर त्यासोबत तुम्हाला कॉम्बिफर्ट वापरायचं आहे 100 ग्रॅम आणि त्यासोबत अँड्रोकॉल वापरायचं आहे 500 ग्रॅम. ही जरी फवारणी तुम्ही आपल्या पिकावरती केली तर अतिशय तगडे रिझल्ट याचे सुद्धा तुम्हाला आपल्या पिकावरती बघायला भेटतील. मी सांगितलेल्या दोन्ही फवारण्या जर आपण आपल्या पिकावरती 8 दिवसाच्या अंतराने केल्या तर जी फुगवण तुम्हाला पाहिजे ती फुगवण 100% खात्रीशीररित्या तुम्हाला भेटेल. व्हिडिओ खूप मोठा होतोय, आता आपण इथं थांबलं पाहिजे असं मला वाटतंय. सर असा स्टे ट्यून्ड.